पुणे नगर महामार्गावरील वाघोली येथे मारोती व्हॅन पुण्याकडे जात असताना वाघेश्वर चौकात सातव शाळेजवळ मारुतीला आग लागली. MH 12 JM 4594 असा या गाडीचा क्रमांक असून तिथे उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांच्या सतर्कतेमुळे पुढील अनर्थ टळलाय. नगर महामार्गावरील वाघोलीत मारोती व्हॅन पुण्याकडे जात असताना वाघेश्वर चौकात सातव शाळेजवळ तिला अचानक आग लागली. MH 12 JM 4594 असा या गाडीचा क्रमांक असून शाळेच्या काही विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी हजर असल्यामुळं ही कल्पना गाडी चालकाला दिली. धूर निघत असल्याचं विद्यार्थ्यांनी चालकाच्या लक्षात आणून दिल्यामुळं चालकांनी रोडच्या मध्येच गाडी थांबवून स्वतःचा बचाव करत गाडीच्या बाहेर आले आणि काही क्षणातच संपूर्ण गाडीने पेट घेतला. लोणीकंद वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी सुदैवाने शंकर पार्वती वॉटर सप्लायर पाण्याचा टँकर तेथून जात होता. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी आणि पोलिसांनी टँकर थांबवून आग विझवल्यामुळे पुढील अनर्थ टळला. मात्र तोपर्यंत गाडी संपूर्ण जळून खाक झाली होती. वाहतूक पोलिसांनी आणि नागरिकांच्या सहाय्याने गाडी रस्त्याच्या बाजूला घेऊन वाहतूक कोंडी सुरळीत करण्यात आली. यावेळी पोलीस नायक चंद्रकांत माने, विजय लोडी, शेंडे, गाडेकर, कुलथे, ससाने, वॉर्डन नन्नावरे, स्थानिक नागरिक बाळासाहेब सातव, काळूराम भाडळे, सचिन आव्हाळे यांनी परिश्रम घेतले. जीवन न्यूजसाठी प्रतिनिधी Suresh Wandekar, bureau report, Pune metro.